जय एस वैदिक शेतकरी मित्र हो, सोहेल शेख यांनी प्रश्न विचारला आहे, सर माझे मोसंबीचे झाड आहे, साडेसहाशे झाडं आहेत, ते पिवळे पडू लागलेत, तर मी काय करावं? मित्र हो, मोसंबी आणि संत्रा शेतकऱ्यांनी आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ही दोनही फळं ॲसिडिक गुणधर्माची आहेत आणि ॲसिडिक गुणधर्माची असल्यामुळे यांच्यामध्ये उष्णता निर्माण होऊन नॅचरली ताण त्याला ताबडतोब बसतो. या बागांना फळधारणा लवकर होते किंवा त्याचं अन्नद्रव्य लवकर बाहेर फेकलं जातं. मग अशा परिस्थितीमध्ये झाडामध्ये जे क्लोरोफिल असतं ते जळण्याची शक्यता खूप जास्त असते आणि म्हणून त्या झाडातलं जे ॲसिडिक गुणधर्म आहे तेच त्या झाडातील क्लोरोफिलला जाळून टाकतं आणि त्यामुळे जर झाडाला पुरेसं नैसर्गिक पोषण मिळालं नाही तर झाड स्वतःचा बळी देतं आणि मग ते सलावर जातं, पिवळं पडतं. मग या गोष्टीमधून तुम्हाला जर वाचायचं असेल तर तुम्हाला नेहमी सी एनमध्ये सी नेहमी मेंटेन करावा लागेल, एन तिथं नॅचरली मिळतो. संत्रा मोसंबीच्या पिकाच्या बाबतीमध्ये आपण सगळ्या शेतकऱ्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की जमिनीतला सेंद्रिय कर्ब जेवढा तुम्ही जास्त मेंटेन कराल तेवढं तुम्हाला उत्पन्नामध्ये झाड मदत करणार आहे, नॅचरली त्याला त्या ठिकाणी सेटिंग होणार आहे. फक्त मग समस्या काय, झाड जर स्वतःहून जर सगळं जर अन्नद्रव्य उचलत असेल तर शेतकऱ्यांनी त्याची भरपाई वेळेवर करणं गरजेचं आहे. ती भरपाई वेळेवर होत नाही आणि म्हणून तुम्हाला पिवळं पडणं, गळ होणं, ह्या समस्यांना सलावर जाणं, ह्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. सर्वांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की ही लक्षणं झाड तुम्हाला सांगते की मला पोषण कमी पडतंय, सेंद्रिय कर्ब कमी पडतोय, आपण त्याची भरपाई करणं गरजेचं. संत्रा आणि मोसंबी शेतकऱ्यांनी एस सी टी वैदिकचे बेसल डोस जो आहे, सम्राट बेसल डोस जर आपण रेग्युलर दिलात तर आपल्याला झाडाच्या कुठल्याही समस्यांना तोंड द्यावं लागणार नाही, पिवळं पडणार नाही, सलावर जाणार नाही, गळ होणार नाही आणि संत्र्याचं आणि मोसंबीचं आपण सुंदर अशा प्रकारे उत्पन्न काढू शकता. त्या पिकांना आपल्याला नैसर्गिक पोषण देणं गरजेचं आहे आणि म्हणून एस सी टी वैदिक. धन्यवाद.